नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुंड्याशी जे निगडीत सर्व काही प्रॉब्लेम आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना आयुष्यात परत कधी मुंड्याचा प्रॉब्लेम येणार नाही यासाठी मी या इथे काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुम्हाला मुंड्याचे आकार एकदम व्यवस्थित येणार आहेत आणि कुठेही तुम्हाला ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर तुम्ही मध्येही कुठे कुठे स्किप केला तर ज्या काही आपण टिप्स आणि ट्रिक्स सांगतो त्या स्किप होतात आणि मग ते परत तुमच्या लक्षात येत नाही. तर या इथे पहा, मी पेपरमध्ये सर्व काही सांगणार आहे. तर आज आपण मुंड्याचा प्रॉब्लेम पाहणार आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे मुंड्याचा घेर. आपण जे ब्लाऊज कटिंग करतो त्या ब्लाऊजचा आपल्याला सर्वात पहिल्यांदा मुंडा घेर हा सर्वात पहिला आवश्यक आहे. जर आपण मुंडा घेर घेतला नाही तर एकतर ब्लाऊज टाईट होतो, नाहीतर एकतर लूज होतो आणि आपल्याला मुंडा घेर माहीत नसल्यामुळे छातीमध्येही कधी कधी ब्लाऊज लूज पडतं, कधी कधी टाईट होतं. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजवरून मुंडा घेर हा घ्यायचा आहे. आज आपण छत्तीस साईजचं कटिंग पाहायचं आहे. फक्त मी या इथे तुम्हाला मुंड्याशी जे काही सर्व प्रॉब्लेम्स आहेत तेच पाहायचं आहे. त्यासाठी बॅक पार्ट पाहायचा आहे. छत्तीस साईज ही कंपल्सरी जास्त आपल्याला वापरायला येते, म्हणजे कस्टमरचे ब्लाऊज जास्त स्टिचिंगला येतात. तर आज आपण छत्तीस साईजच पाहूया. तर या इथे मी सर्वात पहिल्यांदा पहा साडेपाच इंच शोल्डर घेणार आहे. तर नेहमीप्रमाणे आधी उंचीमध्ये आपण एक इंच मिक्स करायचं आहे. तर या इथे मी चौदा इंचावरती एक पेपर कट करून घेतलेला आहे पहा, आणि या इथे फक्त बॅक पार्ट असणार आहे, त्यामुळे मी एकच पेपर घेतलेला आहे. तर इथे छत्तीस साईजसाठी मी साडेपाच इंच मुंडा घेणार आहे. तर आपण हे डीप गळ्यानुसार कट करत आहोत. डीप गळ्यामध्ये जास्त मुंड्याला प्रॉब्लेम येतात आणि इथे आपल्याला ब्लाऊजमध्ये चुन्या पडतात, फुगा येतो. हे प्रॉब्लेम आपण आज सॉल्व्ह करणार आहे. तर इथे पहा साडेपाच इंचावरती अजून एकदा मी मार्किंग करून घेणार आहे. मुंडा मी या इथे पावणे सहा इंच घेणार आहे छत्तीस साईजसाठी. तर इथून मी या पद्धतीने ही रेष ओढून घेतली, मुंड्याचं मार्किंग करून घेतलं. आता ही लाईन ओढून घेतली पहा या इथे. आता या इथे छातीचं मार्किंग करूया नऊ इंच आणि पुढे मी या इथे पहा दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. पेपर मी त्याच मापचा या इथे कटिंग करून घेतलेला आहे. इथे तीस कंबर, तर त्यामध्ये एक इंच आपण टक्ससाठी घ्यायचं आहे आणि पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे.
तर हे जे पॉइंट आहेत ते आधी आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. काय होतं, आपले डीप नेक असतात तेव्हा आपण इथे ब्रॉड घेतो आणि जेव्हा ब्लाऊज घालतो त्यावेळेस हा जो ब्लाऊज आहे तो असा पसरला जातो, म्हणजे गळा पसरला जातो, तेव्हा हा जो शोल्डर आहे तो इकडे होतो आणि इकडे झाल्यानंतर हा जो मुंडा आहे तोही इथे असा खाली डाऊन होतो आणि त्यामुळे या इथे पहा आपण सर्व टिप्स या इथे सांगणार आहोत. तर या इथे सव्वा दोन इंच मी गळा घेतला रुंदीला, या इथे दहा इंच मी गळा घेतला कारण शक्यतो दहा इंच गळा असतो. इथे तुम्हाला हवा तेवढा तीन साडेतीन इंच तुम्ही या इथे गळा घ्यायचा आहे. तर इथे मी सव्वा तीन इंचावरती अशा प्रकारे मार्किंग केलं. हे डीप नेकमध्येच होत असतं. जेव्हा आपण डीप नेक काढतो त्यावेळेस ब्लाऊज घातल्यानंतर गळे जे आहेत ते पसरतात, बोट नेकमध्ये ते होत नाही. असा थोडा या इथे गळा खाली घेतला तरी चालेल. तर या इथे मी गळ्याला अशा प्रकारे आकार दिलेला आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता. आता या इथे आपण मुंडा पहा, मुंड्याला आकार कसे द्यायचे. आता हा जो या इथे मुंडा आहे त्याचा आपल्याला या इथे मध्य करायचा आहे आणि इथे अर्धा इंच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आकार जर तुम्ही दिले तर एकदम परफेक्ट आकार येतात. आता आपला हा डीप नेक आहे तर इथे आपण दीड इंच घ्यायचं नाही, या इथे फक्त मी सव्वा इंच घेणार आहे. या इथे सव्वा इंच घेणार आहे. जर तुम्ही या इथे दीड इंच घेतलं अशा पद्धतीने तर जो हा काही कपडा आहे तो जर एक्स्ट्रा राहिला तर तो इथे गोळा होणार आहे. इथे जो काही फुगा आहे, फुलान आहे ते या इथे तयार होणार. तर त्यासाठी पहा सव्वा इंचावरती या इथे पॉइंट द्यायचा आणि हा जो आकार आहे तो इथल्या इथे असा आतल्या आत असा फिरवायचा आहे आणि हा जो पॉइंट आहे तिथे नेऊन आपल्याला असा जोडायचा आहे. तर मी या इथे पहा आकार कसा दिलेला आहे आणि आकार एकदम गोलाकार आला पाहिजे या पद्धतीने आकार या इथे द्यायचा आहे. तर इथं पहा या पॉइंटवरती मी आणून हा आकार जोडला. आता इथे अर्धा इंच आपल्याला खाली जायचं आहे आणि हा जो पॉइंट आहे इथून असा आपल्याला मुंडा तिरका न्यायचा आहे. या पद्धतीने हा मुंडा नेऊन इथे जोडायचा आहे. परत आता समजा तुम्ही हा जर दीड इंचाचा पॉइंट आहे इथे, इथून जर तुम्ही असा आकार दिलात तर इथून पहा, इथून आपला कपडा दीड इंचाचा पॉईंट इथे आला तर इथून आपण असा आकार नाही देऊ शकत, इथून आकार देणार असा. तर इथून जो काही ही लाईन आहे पहा, हा जो काही कपडा एक्स्ट्रा राहील तो या इथे इथे गोळा होणार आहे. म्हणजे हा इथे गोळा झाल्यानंतर इथे नक्कीच आपली गुढी येणार आहे आणि इथे असं फुगल्यासारखं होणार. आणि इथे पहा, हा कट केल्यामुळे इथलाही कपडा जो आहे तोही इथे गोळा नाही होत, इथेही जास्त प्रॉब्लेम येतो इथे. तर हा कट केल्यामुळे बाही एकदम परफेक्ट बसते, मुंडाही एकदम परफेक्ट बसतो. जे काखेमध्ये काचतो म्हणतात ते काचत नाही. तर इथे अशा पद्धतीने कट करायचं आहे. तर हा जो आकार मी तुम्हाला पेन्सिलने दाखवलेला आहे तो घ्यायचा नाही, हा आकार अशा पद्धतीने आपल्याला द्यायचा आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता हा आकार किती एकदम परफेक्ट आलेला आहे. आता पहा, आपल्याला हा सर्वात पहिल्यांदा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर इथे अर्धा इंच आपल्याला शोल्डरमध्ये लागतं, ते सोडून आपण हा मुंडा घेर मोजून घ्यायचा आहे. आता या इथे मी पहा अशा पद्धतीने इथे आपण बाही जोडतो त्यावेळेस एवढी आपली शिलाई मार्जिन जातं, त्या पद्धतीने असा टेप ठेवायचा या इथे. तर पहा सव्वा आठ इंच आपला मुंडा घेर या इथे आलेला आहे. तर तुमचा मुंडा घेर यापेक्षा जर कमी असेल तर तुम्ही काय करायचं आहे, इथे पाव इंच ते अर्धा इंच वरती जायचं, परत इथे ही लाईन ओढून घ्यायची, इथून इथून परत सव्वा इंचावरती मार्किंग करायचं, परत आपल्याला असा आकार या रेषेवरून इथं यायचं आणि इथून परत खाली जायचं. जसा हा आकार दिलेला आहे आपण तसंच आपल्याला या इथे आकार द्यायचा आहे. हे जर तुमचा मुंडा घेर यापेक्षा कमी असेल तर, जर कमी असेल तर हे करायचं आहे. जर तुम्ही आता मी पावणे सहा इंच मुंडा घेर या इथे मुंड्याचा उंची घेतलेली आहे आणि आपला मुंडा घेर किती आलेला आहे सव्वा आठ इंच. जर तुम्ही इथे तुमचा मुंडा घेर साडेसात असेल किंवा पावणे आठ असेल, आठ असेल, जर तुम्ही हाच ठेवलात मुंडा घे मुंडा तर इथे आपलं ब्लाऊज लूज होणार आहे. हा घेर जो आहे तो लूज पडणार आहे, टाईट बसणार नाही आणि तरीही तुमचं या इथे घोळ येणार आहे, जो एक्स्ट्रा कपडा राहणार आहे आणि त्यामुळे मुंडा सर्व बिघडणार. आता जर तुमचा मुंडा हा जास्त असेल तर काय करायचं, मुंडा घेर जास्त असला तर हा आपण जो मुंडा घेतलेला आहे तर तो कमी पडणार. आता इथे सव्वा आठ इंच मुंडा घेर आहे, जर तुमचा मुंडा घेर इथे पावणे नऊ असला तर इथे नक्कीच तुम्हाला या इथे ब्लाऊज टाईट होणार.
इथे आणि इथेही मग आपल्याला ब्लाऊज बसणार नाही चेस्टमध्ये. तर मुंडा घेरा मुंडा घेराचा पॉईंट आणि चेस्टचा पॉईंट एक येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही या इथे शिलाई खोलली एक इथे तर मुंडा घेर वाढेल, पण छातीचं मार्किंग ही वाढेल त्याबरोबर. या इथे जर आहे हाच जर तुम्ही मार्किंग ठेवलं आणि या इथे मुंडा घेर आपला टाईट होते म्हणून तुम्ही एक शिलाई खोलली तर चेस्टचं मार्किंग अर्धा ते पाव इंचाने वाढेल. जेवढी तुमची शिलाई असेल या इथे तेवढी वाढेल. मग चेस्टमध्ये परत तुमचा ब्लाऊज लूज होणार. मग तुम्ही परत त्यासाठी जर इथे एक एखादी शिलाई दिली तर परत आणि या इथे मुंड्यामध्ये आपला ब्लाऊज टाईट होणार. त्यासाठी काय करायचं आहे, चेस्टचं मार्किंग आणि मुंडा घेराचं मार्किंग एका ठिकाणी आलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर सव्वा आठ इंच या इथे मुंडा घेर असेल तर तुम्ही या इथे पावणे सहा इंच मुंड्याची उंची घेऊ शकता. जर पावणे नऊ नऊ असेल तर इथे तुम्हाला मुंडा वाढवायचा आहे या पद्धतीने. इथे परत आणि इथून या पॉईंटपासून परत सव्वा इंचाचं मार्किंग करून जो आपण आकार दिलेला आहे तो आकार आपल्याला या इथे द्यायचा आहे. तर मुंडा घेराचं मुंडा घेराचा पॉईंट आणि चेस्टचा पॉईंट आपला एका जागी आला तरच परफेक्ट फिटिंग येतं हे लक्षात घ्या आणि सरळ लाईन येते आपली, नाहीतर तिरकी लाईन येते. आता आपण पुढचा मुंडा घेर घेऊया. इथे मी फक्त पाऊण इंचावरती मुंडा घेर हा मुंड्याचा जो पॉईंट आहे पुढच्या या इथे मी देणार आहे. आणि इथूनच मी पहा इथूनच इथल्या इथेच मी असा आकार दिला पुढच्या मुंड्याचा. तर बा पहा या इथे मी कसा आकार दिलेला आहे, या पद्धतीनेच आकार द्यायचा. आता इथलं मी तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे तो मी तुम्हाला सांगितला. परत या इथे डीप नेक आहे त्यामुळे इथे गळा रुंदी ही आपण कमी घ्यायची आहे. जेव्हा आपण हा ब्लाऊज घालतो तेव्हा हा इथे उतरतो, इकडे सरतो, पसरतो. हा इकडे पसरल्यामुळे हा ब्लाऊज असा तिरका खाली जातो. त्यासाठी आपल्याला इथे कट करायचं आहे या इथे, म्हणजे हा जो कपडा आहे तो इकडे सरकला असा की इथे फुगा येऊ नये म्हणून हे कट केलं की हा ब्लाऊज कितीही असा तिरका होऊ दे, हे आपण कट केल्यामुळे इथे फुगा येत नाही. आता इथे परत इथेही आपल्याला कट करायचं आहे बॅक पार्टमध्ये पहा, म्हणजे या इथे आता टक्स पहा, टक्स आधी घ्यायचा.
या इथे मी साडेचार इंच रुंदीला मी टक्स घेतलेला आहे आणि चार इंच उंचीला मी या इथे टक्स घेणार आहे. तर टक्स देताना पहा असा एकदम स्ट्रेट नाही द्यायचा, अर्धा अर्धा इंच या इथे असं आपण घेऊया. एक इंच आपण टक्ससाठी घेतलेला आहे. तर टक्स स्टिच करताना पहा या पद्धतीने इथे एक इंच आपल्याला सोडायचा आहे स्ट्रेट आणि या पद्धतीने असं थोडं तिरकं तिरकं येतच आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे हा टक्स. म्हणजे इथे जो फुगा येतो इथे पहा गुढी पडल्यासारखी होते इथे ही टक्समध्ये, तर ती होत नाही. आणि या पद्धतीने जेव्हा तुम्ही असा टक्स स्टिच कराल आणि इथे सरळ स्टिच करायचं आहे पहा, आणि या इथे नकाने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे एकदम परफेक्ट टक्स तयार होतो आणि इथेही फुगा येत नाही. आता इथे आपल्याला अर्धा इंच फक्त या इथे पहा अर्धा इंच वरती जायचं आहे आणि हा असा कपडा आपल्याला कट करायचा आहे. हा कपडा कट करावाच लागतो कारण हा ब्लाऊज असा होतो तेव्हा पहा तेव्हा आपण ॲडजस्ट करण्यासाठी इथून कपडा हा कट केला. आता इथे टक्स दिल्यानंतर हा कपडा असा होणार आहे इथेही. तर पहा इथे ब्लाऊज घातल्यानंतर इथे असा होणार, तर इथे आपण कट करून काढलं. इथे टक्स दिल्यानंतर तिरका होणार, असा इकडे तिरका होणार. तर त्यासाठी जेव्हा आपण हा जर कपडा कट नाही केला तर हे तिरकं होणार आणि हे तिरकं झाल्यानंतर ब्लाऊज घातल्यानंतर जो कपडा काही एक्स्ट्रा राहणार आहे तो इथे वरती सरकणार आणि इथे इथे आपल्याला गुड्या पडणार आहेत इथे. तर त्यासाठी आपल्याला हे तिरकं कट करून काढायचं आहे या पद्धतीने. तर तुम्हाला या इथे सर्व काही समजलंच असेल. मुंड्याचं जे काही सर्व प्रॉब्लेम आहे ते मी या इथे दूर करण्याचा प्रयत्न या इथे केलेला आहे. इथे फक्त लक्षात ठेवायचं की जर सव्वा इंचानेही तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल, शक्यतो येत नाही पण येत असेल तर इथे एक इंचावरती दिलात तरी चालेल, पण शक्यतो या इथे सव्वा इंचावरतीच द्यायचा आहे. तर इथला कपडा आणि इथला कपडा ॲडजस्ट इथे होतो, त्यासाठी डीप नेकमध्ये त्यासाठी आपल्याला इथे हे दोन्ही कट द्यायचे आहेत. दोन्ही ठिकाणी असा कपडा आपल्याला कट करून काढायचा आहे आणि इथे कट केल्यामुळे बाहीही एकदम आपली परफेक्ट बसते आणि इथे जो फुगा आहे तोही येत नाही. तर इथे मी सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि वेगवेगळ्या टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.